नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर तुमची जयश्री आज आज डिस्चार्ज झालेला आहे. तर कुठं असेल हे अं, प्रश्न पडला असेल ना, तर काय झालं आहे, खूप खूप काय झालेलं आहे. खूप म्हणजे सांगू शकत नाही एवढं घडलेलं आहे. खूप काय मला माहीत पण नाही. आणि तीन दिवस काय झालेलं काय नाही, तीन दिवस मला माहीत नव्हतं. तुम्हाला सांगते, आता तुम्हाला टेन्शन पण राहील की अ, जयू अं, काय करते, म्हणजे काय बोलते, अजून ती मागच्या ह्याच्यात जाईल. तर मी आज आहे, मला संतोष आणि बाबा घेऊन आलेत आणि माझ्यापाशी आ- तिथं मी ॲडमिट होते तर तिथं आलेले. मुलांची आठवण खूप यायला लागली. तर हे बघा, सगळं कानातलं बिनातलं काढलं आहे, मंगळसूत्र बित्र नाही. मी विचारलं तर सी टी स्कॅन वगैरे करताना काढलेले आहेत, ते ठेवायचं नसतं ना. तर टिकले आणून ती खुशीनं लावलेली आहे, जे राजश्रीपाशी मुलं असायची लहान लहान ती. तर मी चितळीत आहे, ठीक आहे, चितळीत आहे. आणि मी जाते म्हणते तर एक नाईट थांबते. तर हायपर खूप झालेली वाटतं आणि खूप म्हणजे तीन दिवस आयुष्यामध्ये होते असं मला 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 काही माहीत नाही की मला असं वाटते की तेव्हा जे जेव्हा मला जाग आली तेव्हा मी मला मशन्या वगैरे असं अं, ह्याच्या व्हेंटिलेटरवर होती वाटतं मी, <laughs> कारण मला काही माहीत नाही. हळूहळू ना मी काढलं तिथं की काय झालेलं. तुमच्या दाजीनं आजपर्यंत मग सांगितलं नाही आतापर्यंत की काय चाललंय. ते बोलत असताना मी साईडला ती ऐकलं आहे. कोण पेशंटला शेजारी बसलेलं त्यावेळी माझ्याबद्दल बोलताना मी ऐकलेलं आहे. एम एचमध्येच मी ॲडमिट होते. इमर्जन्सी मला कसे घेऊन आले, काय घेऊन आले, मला काही माहीत नाही. मुलं आहेत माझ्या सासरवाडीत आणि सोनू, पिलू, गायू. केचा तर खूप आठवण येते. माझं के कुठं आहे? तर केला व्हिडिओ कॉलवर बोललं की के म्हणतं, मम्मा चिप्पी शिलाई तुम्ही. तर अं, हे थोडं थोडं दुखतंय, ठीक आहे, असं शिर दुखतंय. आणि चितळीत आहे मी आता, चितळीत. आणि खूप काय बोलते, थोडं थोडं विचार करून बोलते. तर मी आहे चितळीला. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि चितळीत आहे आणि पोरं नाहीत, मुलं नाहीत. आज एक दिवस जबरदस्तीने ठेवून घेतलेला आहे, उद्या जाते. ह्या महिन्यात आपल्या राजश्रीचं वर्षश्राद्ध आहे. थोडंसं थांबा.
थोडंसं ना सास फुलायला लागले आणि शांत राहायला ठेवलं, सांगितलं आहे ना, शांत बस म्हणून सांगितलेलं आहे सगळ्या लोकांनी. म्हणजे शांत. मुलांचा आवाज पण येत असेल तुम्हाला. तर हे हां, मी इथं थोडंसं चक्कर यायला लागली म्हणून पडलेली आहे. तर सर्वांचं म्हणणं असेल, तर कुणाचा फोन माझ्यापाशी नाही, नंबर वगैरे. मोबाईल मला मना केलेला आहे पकडण्यासाठी. थांबा. तर मुलांनी पण बघितलं नाही ना मला, म्हणून मी सर्वांसाठी व्हिडिओ टाकत आहे. मोबाईल डॉक्टरांनी साफ साफ मना केलेला आहे की मोबाईल मॅ तुम मला म्हणजे माझ्या पर्सनली काय बोलले ते माहीत नाही, पण मला सांगत होते प्रेमाने डॉक्टर की मॅडम, आप मोबाईल मत लेना बिलकुल, थोडा दिन उसको अवॉइड करते रहना है. मी म्हटलं ठीक आहे. तर मुलं कुठं होती, मी कुठं होती, मुलांनी काय खाल्लं, कशा अवस्थेत मिस्टर होते, तुमचे जावई बापू, हे कल मला काही माहीत नाही. ठीक आहे. आणि संतोष तिथं झालेलं वाटतं, बाबा पण होते. तर मी हायपर झाल्यावर काय काय बडबडले ते विचारते, कारण खूप झालेलं असं काय म्हणते. जेव्हा थोडंफार चाललेलं ना तेव्हा मला कळत होतं, त्याच्यानंतर माहीत नाही. तर का नाही, आता डिस्चार्ज दिलेला आहे. तर मुलांचं शांत बसवलेलं आहे. मला इकडं घेऊन आले. राजश्रीची खूप आठवण येत आहे, कारण राजश्री इथंच बघा, दोघी बहिणी इथंच इथंच असायचो. हे बघा, बेडशीट माझ्यापाशी आहे ना, तशीच बेडशीट ही आहे आणि तिच्यापाशी. तर ही बेडशीट घेऊन आलेली माझ्यापासून. तर इथंच बघा सामान म्हणा, इथंच बसायची माझ्यापाशी. दाजी त्याच्या इथं जेवायचो आम्ही. तर ताई बनवून द्यायची खायची. ह्या महिन्यात तिला दोन वर्ष होतील, सोळा तारीख. आता वर्षश्राद्ध आहे म्हणून कधी विचारलंय, बघू आता कधी. आम्हाला काय सांगणं झाल्यात. आणि चहा पाणी माझा झालेला आहे. सोनू पिलूला पण म्हणते, बेटा, मम्मी इधर ठीक है, टेंशन नहीं लेना, मैं आ रही हूँ बेटा जल्दी. के माझा एक कोंबडीला मारा ती खुशी. तर ही कोंबड्याचा आवाज पण नको वाटतंय. तर राजश्रीचं वर्षश्राद्ध आहे, बघू कधी काय मला काय सांगना, मी विचारते तरी पण का नाही जास्त बडबडल म्हणून कोणी येणार झालंय माझ्यापाशी घाबरून.
तर चला, मी आता एक दिवस, आता हा मोबाईल मी बळजबरीनं घेतलेला आहे संतोषकडून. माझा मोबाईल माझ्याकडे नाही. तर इथून मी व्हिडिओ त्याच्या दाजीकडच्या मोबाईलवर टाकायला लावते अ, तिथं, कारण इथं अकाउंट नाही ना संत्याच्या मोबाईलमध्ये. मग तिथून ती दाजी आपलं अपलोड करतील, तुम्ही बघा. मला मोबाईल दिलेली नाही. माझ्यापाशी मा तुमच्या जावई बापूचा माझा मोबाईल कुठं आहे, मुलं कुठं आहेत, तुम्ही कुठं आहे, कुणाचा फोन येतं येत असेल, ही काही मला माहीत नाही. त्यामुळे ना माझ्या सासरवाडींना वाडल्यांना पण भेटा मी जाईन. कोण आहेत, काय आहेत, खूप वर्षानं, मी किती वर्षानं चाललेली असणार. इथं आले, ठीक आहे. मी किती सात वर्ष आहेत, सात वर्ष झाले माझ्या घरात मी गेलेले नाही. आता माहेरीच आहे मी समजा, आणि सासरवाडीला सात वर्ष झाली मी गेले नाही. माझं घर दाखवते तुम्हाला, तिथं किती राहतात लोक, किती काय आहे, मुलं माझी कशा अवस्थेत आहे, त्यांचा अवतार कसा झाला आहे. मी व्हिडिओ मला दाखवला नाही, व्हिडिओ टाकला आहे का नाही बघून देणार. मोबाईल आत्ताशी घेतले, ती पण आरडल्यावर हायपर होईल म्हणून संतोष घाबरून दिलाय, मोबाईल पण देणार. त्यामुळे मुलं कशा अवस्थेत आहे हे पण माहीत नाही मला, ठीक आहे. तर अं, खूप काय <coughs> बोलायला लागले की सास फुलते, ठीक आहे. तर थांबून थांबून बोलते. सगळ्यांनी तुमच्याबद्दल आज तुम्ही प्रे केले म्हणून मी आहे, कारण मला तीन दिवस मला स- मी कुठं आहे, काय आहे मला माहीत नव्हतं. तर हे सगळं तुमच्या कृपेनं आहे आणि जी पण होतं चांगल्यासाठी होतं हे तुम्ही म्हणत होता ना, ते होतं. मी रागव रागवलेलीच आहे इथल्यांवर अजून, तरी पण सगळे तुमच्या जावई बापून केलेलं आहे की इथं पण येत नव्हती मी, तर बाबा हे सगळे रडायला लागले. जावई बापू म्हणले असू दे, इथं मी नेलं, परत तिचं म्हणजे माझं माइंड वेगळं होईल, तिथं गेल्यावर थोडंसं म्हणजे आरडून ह्याच्या मनात काय असेल ती काढल. मी काय काय झालं ती मी तुम्हाला विचारून या मला हळूहळू आठवण येईल तशी मी सांगेन. त्यामुळं मला म्हणजे इथल्यांनी सोडलंच नाही संतोष आणि बाबांनी. मग मला इकडं घेऊन आले. मुलं माझे तिकडंच आहेत. मुलांबद्दल मला थांबू पण वाटेना. तुम्हाला माहीत आहे माझा के कसलं करतंय, पप्पाशिवाय राहत नाही सोडा, पण मला असं वाटतं माझा के अं, लय दिवस झालं माझ्या केला, आता किती दिवस झालं ध्यानात नाही, तारीख पण दाखवना मला. तर आता मोबाईलमध्ये तारीख पण बघते, पण इथंच बसलेला आहे, ठीक आहे संतोष, तर तो घेईल मोबाईल. तर अं, त्याला मी पळवलं आहे, माझ्यापाशी बसू नको, मला बोलू दे जा.
तर ते व्हिडिओ टाकणार म्हणजे त्यानं ते पण हायपर झाले, सगळे घाबरलेत. राजश्रीची आठवण सगळ्यांना आलेली आहे, सगळ्यांना म्हणजे राजश्रीच्या जशी हालत होती ना तशीच, त्यामुळे सगळे घाबरले, ती कुणाचं नाही म्हणून सासरवाडीत सात वर्षानंतर चालली पहिल्यांदा. त्यामुळे तुम्हाला सांगते, मी जाताना पण दाखवते. पण राजश्रीची खूप आठवण येते. राजश्रीची ही बॉक्स आहे राजश्रीचा आपल्या इथं खाली, बघू हळूहळू काढते. आता मला काही दिना मोबाईल कुणावर बोलू, तर माझ्या मावशांना मी सांगते, माझ्या बहिणींना सांगते, आता माझ्यावर तुम्ही आता हात हालायला लागलाय थोडा बरं का, हात पण हालत नव्हता. हे बघा शिरा कशा हिरव्यागार झालेत, कारण सलाईन बिलाईन फुगलेला पूर्ण हात खूप काय आणि म्हणजे सांगू शकत नाही असं झालेलं. आता थोडंफार हिला हलवते. तर सर्वांना रिक्वेस्ट करते, प्रार्थना करा तुमची जयू लवकर ठीक व्हावी. कमेंट मला वाचून देत नाही कारण मोबाईल देणार म्हणून मी माझ्या मावशीने कुणी कमेंट केली, कुणी दादानी, आता सगळ्यांना वाटेल की जयू कधी जाईल, जयूपाशी भेटाय याचं, तर मी नक्कीच सांगेन. थोडं काही माझी धावपळ चालू असणार आहे, मला हॉस्पिटल नेणं आणणं, त्यामुळे तुम्हाला टाईम नस कमेंटला रिप्लाय नाही दिलं तरी व्हिडिओ माझे मुलांच्याकडून येतील, जावई बापू टाकतील, माझी माहिती देतील नाही तर कधी पण, तर तुम्ही त्यातनं समजून घ्या. आणि उमरचीच आहे सून तुमची, तर लेक सून समजा कराडचे आता सगळे तिथले आसपास सगळेच मला सांगायचे की ताई मी तिथं उमरज, तर चापळचे ताई चापळच्या मंदिराला बघते की जावई बापू नेत असले, थोडी माझी कंडिशन सरळ झाली तर चापळच्या मंदिर ह्याला पण जाऊन यायचं आहे चापळला. तर सगळे तिथंच आहे बघा, मी येईन तर भेटाय नक्कीच. मला थोडं ठीक वाटायला लागलं, किती दिवस ठेवते किती नाही तर ह्याच्यावर डिपेंड करतं. तर चापळ मंदिराला येणार आहे, तिथं जवळ आसपास सगळेच भेटायला भेटेल. कराडमध्ये माझ्या पुष्पा मावशींनी मला कधी कॉल केला होता ध्यानात नाही तारीख दिवस, तर केला होता जयू, त्यांना सांगितलेलं मावशी मी काही येत नाही तिकडं, तरी पण म्हणलेली आली तर भेट. तर ताई मावशी मी आली जवळ लेक तुमची, आणि उमरजला आल्यावर नक्कीच मी कराडला हॉस्पिटलमध्ये मला एम एच थ्रूच आहे ना, जर तिथून मला कराडमध्ये बघू की तिकडं नेलं तर मला तिकडं नाही तर एम एचवरून एम एचलाच करायला लागेल पुण्यामध्येच माझं. तर मला कसं आणलं काय आणलं हे सगळं तुमच्या जावई बापूंनाच माहीत आहे. तीन मुलांना माझं बघणं, माझं तर मला काय तीन दिवस होश नव्हतं की मी काय आहे, मी जिवंत आहे का मी झोपली आहे, माझी मुलं कुठं आहे, माझे मिस्टर कुठं आहे, तुम्ही कुठं आहे, मला काही माहीत नव्हतं, काही माहीत नव्हतं. आणि जेव्हा पण मला काही नाही. जेव्हा मी उठले ना, असं वाटतं मी असल्या ह्याच्यात का आहे. म्हणजे सगळ्या मशनी आयशू, तुम्हाला माहीत आहे आयसीयूमध्ये काय असतं. तेव्हा मला जाग आली. त्यावेळी मी म्हणते, ही काय आहे टू टू. मग ती माझं पुन्हा माझं हे झालं, मी आरडायला लागले, ही कुठं मला कुठं बंद करून ठेवलंय. लय म्हणजे तुम्हाला काय सांगणं कमीच आहे. तर चला, जयूचं आता श्वास फुलते, थोडा आराम करते, झोपते निवांत. मुलांशी बोलायचं म्हटलं की व्हिडिओ कॉल संतोषला म्हणते की व्हिडिओ कॉल करून दे आणि बोलते. जावई बापू काय बोलले, भेटलेत का नाही तुम्हाला हे माहीत नाही, पण आता प्रॉपर माझ्या घरी आहेत माझी मुलं तिन्ही पण सासरवाडीत, तिन्ही पण मुलं माझ्या सासरवाडीत आहेत. तर अं, त्यामुळं ती तिकडं तिकडं आहेत. मला पण माहीत नव्हतं कुठं आहे मी आणि मुलं कुठं आहे. जेव्हा काल डिस्चार्ज देताना व्यवस्थित डॉक्टरांनी चेक केलं, त्यावेळी माहीत झालं की मी चितळीला चालले. तर आत्ता आले बघा. <coughs> डिस्चार्जचं तेव्हा चालू झालं, तेव्हा माहीत झालं चला की मुलं, मला माहीत होतं सासरवाडीत मुलं आहेत, पण मी कुठं जाणार आहे हे माहीत नव्हतं. हे कोंबड्याचं लई भीती वाटते मला. तर चला, तुम्हाला माहिती देईन, प्रे करा. महाराष्ट्रात आले जयू, ठीक आहे. कशी आले हे तर माहीत नाही, पण पोचले एवढं माहीत आहे, ठीक आहे. तर चला, काळजी घ्या आणि प्रे करा जयूचा परिवार खुश आनंदी राहो. तुमच्या आशीर्वादानं आज मी इथं पोचले. माझं एवढंच म्हणणं आहे. खूप काय केलेलं आहे, जे पण काय झालेलं आहे सगळीकडून इकडून तिकडून चांगलं व्हावं एवढंच प्रे करा. जेवढ्यात की माझ्या परिवाराला आनंद भेटावं, माझ्या मुलांना सुख सुखी म्हणजे जे सुख भेटतं एक लेकी मुलीला सुनला ते भेटावं, नातवंडाला हेच सुख मला लाभो, एवढीच माझी विनंती असणार. एवढंच तुम्ही प्रार्थना करा आणि मी होईल तुमच्या आशीर्वादाने. एवढ्या लांब पोचलेली तर इथं आहे, सगळं तुमच्याबद्दल आहे. तर चला, थोडी चक्कर या लागली, थोडा आराम करते आणि गोळ्या औषधं खाते. संतोष मागायला लागलाय, फोन नको दे, म्हणजे ती रडल म्हणून त्याला वाटतंय. तर चला, आणि माझ्या केला पिलू सोनूला विसरू नका. त्यांना तुम्ही फोनवर कोण बोलत असला, ती घाबरले असतील, फोन असेल तर बोलेल बोलतील, नाहीतर कमेंटमधून त्यांना मोटिवेट करा माझ्या बाळांना, तुमच्या नातवंडाला, तुमच्या बहिणीच्या मुलांना, ठीक आहे. तर तुमचे त्यांना बरं वाटेल की मी उठल्यावर मी कमेंट बघितल्यावर मला सुद्धा वाटेल. आणि एक पण चुकले माझ्या जवळच्यांनी कमेंट करणं, मी खूप रागवीन, ठीक आहे. तर ठीक आहे, राग तुमच्यावरच करणार. मी म्हटलंय ना, तुम्ही माझे आहात, ठीक आहे. तर चला, काळजी घ्या. जयू थोडी आराम करेल. आणि राजश्रीची खूप आठवण यायला लागली. तर राजश्रीची कमी खूप खूप वाटते. आणि ह्याच वर्षी ती आता ह्याच महिन्यात तिचं वर्षश्राद्ध कधी आहे हे विचारलेलं नाही. तर म्हणजे मला जास्त बोलायला मना केलेलं आहे म्हणून बोलना ती कोण. चालली सेवा चाललेली आहे बस, ठीक आहे. काळजी घ्या, धन्यवाद.